धुळे औद्योगिक वसाहतीत विभागीय प्रशासकीय इमारत कामाचा आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने धुळे औद्योगिक वसाहतीत प्रशासनाचे काम सुलभ व्हावे म्हणून आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या प्रयत्नाने प्रशासकीय इमारत बांधणे या कामासाठी दहा कोटी बारा लाख रुपये कामाचा निधी मंजूर करण्यात आला असून या कामाचा शुभारंभ आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. धुळे औद्योगिक वसाहतीत मोठ्या प्रमाणात विकसित होत असून तसेच नरडाणा औद्योगिक वसाहत देखील चांगल्या प्रकारे विकसित होत आहे. या औद्योगिक वसाहतीत उद्योजकांच्या वेगवेगळ्या समस्यांसाठी त्यांना नाशिक व जळगाव या ठिकाणी जावे लागते. ही समस्या धुळे जिल्ह्यातील उद्योजकांनी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्याकडे मांडली. त्यांच्या या निवेदनाचा विचार करता आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी उद्योगमंत्री सावंत यांच्याकडे मागणी केली. याच्यासाठी दोन वर्ष पाठपुरावा केला. मागणीचा विचार करता उद्योगमंत्र्यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने औद्योगिक वसाहतीत प्रशासकीय इमारतीसाठी दहा कोटी बारा लाख रुपये मंजूर केले. या इमारतीमुळे धुळे जिल्ह्यातील उद्योजकांना मोठ्या प्रमाणात प्रशासकीय कामासाठी सोयीचे होईल. तशी प्रशासनातील अधिकाऱ्यांना देखील या मोठ्या इमारतींमुळे प्रश्न प्रशासनाचे काम हे सुलभ होणार आहे. या भव्य इमारतीत उद्योजकांचे व प्रशासनातील अधिकाऱ्यांचे काम सुलभ होणार असून आता उद्योजकांना जळगाव, नाशिक, मुंबई या ठिकाणी न जाता धुळे येथेच आपले काम मांडावे लागतील. यामुळे उद्योजकांना होणारा त्रास देखील वाचणार आहे. आज झालेल्या या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात उद्योजक, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते. तर यावेळेस उद्योजकांनी आमदार डॉक्टर फारुख शाह यांचे आभार मानले. धुळे जिल्ह्यातील उद्योग वाढवण्यासाठी धुळे जिल्ह्यात एक सेमिनार घेण्यात यावा अशी देखील मागणी उद्योजकांना करण्यात आली, ज्यात उद्योजकांना चालना मिळेल व देशभरातील उद्योगपती आपले उद्योग लावण्यासाठी पुढे येतील. यापूर्वी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या प्रयत्नामुळे औद्योगिक वसाहतीसाठी सुसज्ज अग्निशमन केंद्र उभारण्याचे काम देखील प्रगतीपथावर असून औद्योगिक वसाहतीचा पाण्याचा प्रश्न देखील सदोतीस कोटी रुपये हरण्यामाळ पाणी पुरवठा योजना मंजूर करून निकाली काढला आहे. शुभारंभ प्रसंगी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्यासह भिकन आजी शहा, डॉक्टर दीपश्री नाईक, निजाम सय्यद, इक्बाल शहा, डॉक्टर बापूराव पवार, आसिफ शहा, हारून खाटीक, सऊद आलम, सलमान खान, रियाज शहा, समीर शहा, फैसल अन्सारी आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
धुळे एम I D C येथे प्रादेशिक कार्यालयाचा उद्घाटन माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आपण बघतच असाल की मी आमदार झाल्यानंतर सुरुवातीपासून धुळे शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रयत्न करतो आहे. शहरातील प्रमुख रस्ते काँक्रिटीकरण केले, रुंदीकरण केले, गटारी उभ्या केल्या आणि शहरात सर्वात जास्त इमारती मंजूर करून आणल्या. त्यात एक प्रादेशिक कार्यालय आहे, त्याचं उद्घाटन आम्ही येत्या पंधरा दिवसात करणारच आहोत. त्या इमारतीमध्ये सर्व ऑफिसेस एका छताखाली आणण्याचा आमचा मानस आहे आणि ह्या एम I D सीत माझा स्वतःचा एक युनिट आहे आणि माझे जे बंधू आहे त्यांचे पण तीन युनिट इथे एम I D सीत आहे. आणि एम I D सीचे जे उद्योजक आहे, जे उत्पादक आहे, त्यांची काय काय समस्या आहे त्याची मला पूर्णपणे जाणीव होती आणि धुळेकर नागरिकांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून एम I D सीचा बळकटीकरण व्हावा यासाठी मी अनेक वर्षापासून प्रयत्न करतो आहे. मी वर्षभरापूर्वी नामदार उदय सामंत साहेबांना भेटून आणि विविध विविध समस्या मांडल्या होत्या आणि माझे चार प्रमुख मागण्या होत्या की आमच्या जे एम I D सीचा भाग आहे तिथे स्वतःचा फायर स्टेशन नाही. इथे जर कुठल्या कंपनीला आग लागली तर ती आग विझवण्यासाठी आम्हाला धुळे महानगरपालिकेचे बंब मागव मागावे लागत होते आणि तोपर्यंत खूप उशीर होत होता आणि जास्त नुकसान आमच्या कंपन्यांचा होत होता. म्हणून आम्ही उदय सामंत साहेबांना विनंती केली आणि धुळे एम I D सीसाठी एक फायर स्टेशन मंजूर करून दिला आणि त्याचं काम जोमात सुरू आहे. त्यानंतर अनेक उद्योजकांनी माझ्याकडे मागणी केली होती की धुळे एम I D सीसाठी जे डॅम डॅम आहे त्याच्या पाणी आम्हाला कमी पडत आहे, म्हणून आम्ही हरणामाळपासून एम I D सीपर्यंत पाणी आणण्याचा हा प्रस्ताव सादर केलेला होता. त्याला पण मंजुरी मिळालेली आहे आणि त्याचा टेंडर पुढच्या आठवड्यात आम्ही काढणार आहोत. त्याच धर्तीवर इथले जे आर ओ आहे त्यांनी माझ्याकडे विनंती केली होती की आमच्यावर जळगावचा पण भार आहे आणि आम्हाला स्वतःचा एक आर ओ कार्यालय नाही, म्हणून ते रेस्ट हाऊसमध्ये त्यांचा कामकाज सुरू होता. मी उदय सामंत साहेबांना विनंती करून त्यासाठी पण बारा कोटी रुपये एक रिजनल ऑफिससाठी मंजूर करून दिलेले आहे. त्याचा काम त्याच कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज ह्यावेळी माझ्यासोबत आमचे बंधू ज्येष्ठ बंधू हाजी भिकन साहेब, तसेच आमची महिला अध्यक्षा दीपा मॅडम, डॉक्टर बापूराव पवार, इक्बालभाई शाह, हारूनभाई खाटीक आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
भैया, गोष्ट अशी आहे.